हवामान विभागाकडून कोकणाला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गला रेड अलर्ट दिला असून मुंबई, ठाणे, पालघरला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यांमुळे कोकण भागात मुसळधार पाऊस कोसळणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. नागपुरात दमदार पाऊस झाला असून आज आणि उद्या हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आला. तर पुढील काही तासात चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, भंडारा या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. तर इकडे वसई आणि विरार शहरांमध्ये देखील पावसाचा जोर वाढलाय. सकाळपासूनच पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असल्याने सखल भागात पाणीच पाणी झालंय. रस्ते पाण्याखाली गेल्याने साचलेल्या पाण्यातून शाळकरी मुलांसह नागरिकांना प्रवास करावा लागतोय. गडचिरोलीतील अहेरी तालुक्याला पावसाने चांगलंच झोडपलंय. या पावसामुळे देसाईगंज भागातील बोगद्यामध्ये पाणी साचलंय. त्यामुळे नागरिकांना इथून ये जा करताना अडचणींचा सामना करावा लागतोय. अमरावतीतल्या तिवरामध्ये सोयाबीन पाण्याखाली गेलाय, त्यामुळे हे खराब होण्याची शक्यता आहे. दरम्यान शेतकऱ्यांना दुबार पेरणीची भीती देखील सतावते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.